डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews marathi.
देशाच्या राजधानीत झालेल्या भीषण स्फोटाने संपूर्ण भारताला हादरवून सोडलं आहे. या स्फोटात तेराहून अधिक निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी आहेत. राजधानीसारख्या उच्च सुरक्षा क्षेत्रात असा स्फोट होणे ही अतिशय धक्कादायक आणि चिंताजनक बाब मानली जात आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये तब्बल तीनशे किलो स्फोटक साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे दिल्लीतील स्फोट आणि जम्मूमधील कारवाई या दोन्ही घटना देशाच्या आंतरिक सुरक्षेला गंभीर इशारा देणाऱ्या ठरत आहेत. स्फोटानंतर दिल्ली पोलीस, एनआयए आणि गुप्तचर विभागाने घटनास्थळी धाव घेतली असून सखोल तपास सुरू केला आहे. या घटनेमागील मास्टरमाइंड आणि आरोपींचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी देशभरातून होत आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या I twenty car स्फोटाचा तपासात असे दिसून आले आहे की ही कार सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी बदरपूर टोलवरून दिल्लीत दाखल झाली आणि संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी तिचा स्फोट झाला. ही कार सुमारे तीन तास लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये उभी होती. फरीदाबादमध्ये खरेदी केलेल्या या कारचे काश्मीर, लखीमपूर आणि गुजरातशी संबंध आहे. पोलिसांनी तेरा संशयितांची चौकशी सुरू केली. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाची मिनिट दर मिनिटाची कहाणी तपास यंत्रणा आता एकत्र करते. ज्या पांढऱ्या I twenty कारमध्ये स्फोट झाला ती दहा तास अठ्ठेचाळीस मिनिटांच्या कालावधीत राजधानीतील विविध रस्त्यांवरून फिरली. स्पेशल सेलने शंभरहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले, ज्यामुळे कारच्या हालचालींचा संपूर्ण ब्लूप्रिंट समोर आलाय. तपासानुसार दहा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी बदरपूर टोल नाक्यावरून गाडी दिल्लीत दाखल झाली. त्यानंतर सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी ओखला औद्योगिक क्षेत्राजवळील एका पेट्रोल पंपावरती गाडी दिसली, जिथे चालकाने थोडा वेळ गाडी थांबवली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये गाडीची नंबर प्लेट स्पष्ट दिसत आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.